माढा विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये आमदार अभिजित आबा पाटील यांनी सभेमध्ये मतदारसंघातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनता संवाद भरवणार असल्याचा शब्द दिला होता. त्यांनी तो शब्द पाळला. दिनांक सत्तावीस जानेवारी दिवशी उत्स्फूर्त नागरिकांच्या प्रतिसादामध्ये जनतेचे प्रश्न, तक्रारी व निवेदन सोडवण्यात आले. इथून पुढेही दर सोमवारी आमदार अभिजित आबा पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय ग्रामीण रुग्णालयासमोर माढा येथे जनता संवादाच्या माध्यमातून मतदारसंघातील जनतेच्या, शेतकऱ्यांच्या, मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या समस्या आणि अडचणी जाणून घेऊन त्याचे निवारण केले आहेत. एझे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी हरिश्चंद्र गाडेकर, माढा प्रतिनिधी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.